ह्या व्हिडिओमध्ये आपण articles म्हणजे उपपदे यांचा अभ्यास करणार आहोत. इंग्रजी भाषेत तीन articles असतात, a, an आणि The. अचा वापर कोठे केला जातो? ज्या नामांची सुरुवात व्यंजनाने होते अशा नामापूर्वी अ हे articles वापरावेत. आता व्यंजन म्हणजे काय? तर A, E, I, O, U हे अक्षर सोडून बाकीचे जे काही अल्फाबेट्स आहे ते व्यंजन आहेत. मराठीत सोपे सांगायचे म्हटले म्हणजे ज्या शब्दाची सुरुवात क ते ज्ञ ह्या उच्चाराने होते ते व्यंजन असते. उदाहरणामार्फत समजून घेऊया. उदाहरणार्थ a boy, a fan, a car ह्या शब्दांमध्ये अ हेच का articles वापरले आहेत? तर बॉय, बॉय ह्या शब्दाची सुरुवात ब ह्या व्यंजनाने होते आणि आपण बघितले आहे की क ते ज्ञ या शब्दांमध्ये जे काही येतं ते व्यंजन असते. त्यामुळे इथे ब, फ, क हे सगळे व्यंजनमध्ये आले आहेत, तेथे आपण अ हे articles वापरले आहेत. आता पुढे अ युनिव्हर्सिटी आणि अ युनियन ह्या शब्दांच्या अगोदर तुम्ही म्हणाल की अ कसे काय लिहिले, तिथे तर ॲन हवे होते, कारण की ते यू हे vowels आहे आणि आपण नेहमी ओवेल्सच्या अगोदर ॲन हे articles वापरतो. पण इथे तुम्ही बघाल युनिव्हर्सिटी आणि युनियन ह्या शब्दांची सुरुवात य म्हणजेच वाय ह्या अल्फाबेट्सने होत आहे, तर वाय हे अल्फाबेट्स vowels नाही आणि ते मराठीत बघायला गेले तर क ते ज्ञ ह्या व्यंजनात येते, त्यामुळे आपण येथे अ हे articles वापरले आहेत. आता पुढे ॲनचा वापर. ज्या नामांची सुरुवात व उच्चार स्वराने होत असेल अशा नामापूर्वी ॲन हे articles वापरावेत. जर शब्दाची सुरुवात A, E, I, O, U ह्या ओवेल्सने होत असेल तर आपण तेथे ॲन हे articles वापरणार आहोत. तसेच मराठीत सांगायचे म्हटले म्हणजे ज्या नामांची सुरुवात म्हणजेच त्याचा उच्चार अ ते आह ह्या स्वराने होत असेल तेथे आपण ॲन हे articles वापरणार आहोत. उदाहरणामार्फत समजून घेऊयात. उदाहरणार्थ अम्ब्रेला, इंकपॉट, एरोप्लेन ह्या नामा अगोदर आपण ॲन हे articles वापरले आहेत, कारण त्या नामाची सुरुवात तसेच त्याचे उच्चार हे ओवेल्सनेच म्हणजे स्वराने होत आहे. आता पुढे महत्त्वाचे ऑनर आणि अवर या शब्दाच्या अगोदर आपण ॲन हे articles का वापरले आहेत, कारण इथे एच हा तर vowels नाही, मग ॲन कसे काय? तर इथे ऑनर आणि अवर ह्या दोघी शब्दांचा उच्चार अ म्हणजेच एने होत आहे, म्हणून आपण येथे ॲन हे articles वापरले आहेत. तुम्हाला येथे लक्षात आले असेल की अ आणि ॲन हे articles वापरताना लेटर्सची सुरुवात महत्त्वाची नसते, तर त्याचे साऊंड काय निघत आहे यावरून आपण ते ठरवतो. The ह्या articlesची सोपी व्याख्या आहे ती म्हणजे एका विशिष्ट नामापूर्वी The हे articles वापरावे. काहीतरी खास आहे, काहीतरी स्पेशल आहे, स्पेसिफिक आहे, तेव्हा आपण The या articlesचा वापर करतो. उदाहरणार्थ दिशा, धार्मिक पुस्तके, वर्तमानपत्रे, नद्या, पर्वत, संख्या, संगीतवाद्य, धर्म, विशिष्ट वेळ, महिन्यांची नावे, वारांची नावे, खेळांची नावे, विषयांची नावे, कलेची नावे इत्यादी. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.